तरी या महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या माध्यमातून गेले काही महिन्यात महाराष्ट्राचे प्रत्येक समाज प्रत्येक घटक जो काय आपली ताकद दाखवण्याचा प्रकार चालू आहे त्यातलाच हा एक प्रकार आहे की आपली कुठेतरी ताकद दाखवण्यासाठी कारण न्यायालयाने दिलेला निर्णय त्याच्यावर विचारपूर्वक अभ्यास करून दिलेला निर्णय त्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रात इथे राहणाऱ्या प्रत्येक समाज घटकाला तो बांधील असेल जर महाराष्ट्रातल्या न्यायालयांचा अपमान होत असेल तर नक्कीच कुठेतरी तो महाराष्ट्रात अपमान आहे आणि शस्त्र काढण्याची जी भाषा केली जाते नक्कीच शस्त्र काढून ते उगारली कोणावर जाणार आहेत आत्ताच आमच्या ताईने सांगितलं आमचा पण वारसा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आम्ही तलवारी घेऊन फिरणारी लोक होतो त्यामुळे जर अशी कोण भाषा करत असेल की शस्त्राची तर ती शस्त्र कोणावर उघडणार आहे तेही स्पष्ट करा आम्ही इथला मराठी माणूस म्हणून दाखवतो की शस्त्राची भाषाला शस्त्रां उत्तर देण्याची ताकद इथल्या मराठी माणसात परंतु समाज समाजामध्ये कुठेही वाद नको कुठचाही हा वाद धार्मिक किंवा हा समाजामधला वाद नाही हा न्यायालयीन प्रक्रियेत दिलेला निर्णयाच्याबद्दलचा वाद आहे हा समाजाच्या आरोग्याचा प्रश्न आहे त्यामुळे ह्याला कुठचाही धार्मिक रंग न देता जातीय रंग न देता प्रत्येक घटकाने इथल्या समाजान जी एकात्मता ती टिकून राहावं परंतु मराठी माणसाला आव्हान देणारं कोणतंही वक्तव्य करू नये एवढं मात्र निश्चितपणानं आज आम्ही सांगतो आपण संयुक्त मराठी मुंबई चळवळीतले हे सगळे कार्यकर्ते होते ज्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे ज्या दिवशी जैन धर्मे यांनी सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला त्यावरती कारवाई झाली नाही न्यायालयाचा अवमान झाला त्यावर कारवाई नाही मात्र आम्ही एकत्र आल्यानंतर आमच्यावर कारवाई होतीये न्यायालयीन प्रक्रिया असूनही त्याला धार्मिक रंग दिला जातोय तो दिला जाऊ नये असं म्हणणं आहे संयुक्त मराठी मुंबई या संघटनेचा आणि या संघटनेच्या वतीनं इथे मोठ्या संख्येनं आंदोलनकर्ते दाखल झालेले आहेत मात्र त्यांना आता पोलिसांनी लागलीच ताब्यात घेतलेला आहे माध्यमांशी ते बोलत होते आणि त्यावेळेला आपण बघतोय पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे काही कार्यकर्ते जमा झालेले होते संयुक्त मराठी मुंबई संघटनेचे हे सगळे कार्यकर्ते होते गिरणी कामगारांसाठी लढणारे असे हे सगळे कार्यकर्ते ज्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे